नमस्कार सर्वांना, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सर्वांच्या लाईव्हवरती. जय महाराष्ट्र. झाले का जेवण? हो, झाले. तुझे? हो, माझे पण झाले. छाया हिराळे, छायाताई, जय भीम ताई तुम्हाला पण. झाले का जेवण? आज साडी नाही, आज ड्रेस. हो, आज साडी ड्रेस. लगेच सांगितलं पाहिजे इंस्टाग्राम. रोज रोज साडी घालायचा कंटाळा येतो, ड्रेसच घाला आज. ताई, तुम्ही नाशिकमध्ये कुठे राहतात? नाशिकमध्येच राहते कुठेतरी ताई. आपण कुठे राहतात? कुठून आहेत छाया ताई? महाराष्ट्र राज्य. Okay okay. हाय हाय. आपण कुठून आहेत छाया ताई? हॅलो जी, हॅलो. पण तुम्ही साडीमध्ये छान दिसता ना. हो का?
तुमच्या नादात मी दोरा टाकायची विसरून गेले. मराठीतच कमेंट करा सगळे, इंग्लिशमध्ये कमेंट नका करू. ताई, आम्ही जालना जिल्ह्यात राहतो, त्यावर मी खूप तुमचे व्हिडिओ बघते. जय भीम ताई, जय भीम ताई, छाया ताई, धन्यवाद. लाईक करत जा, कमेंट करत जा व्हिडिओला आवडलं तर. हाय. मराठीत मध्येच कमेंट करा सगळे, इंग्लिशमध्ये कमेंट नका करू. लाईक केले, धन्यवाद खूप खूप. सगळे लाईक करा, कमेंट करा, मेंबरशिप जॉईन करा सगळे लाईव्हसाठी. मेंबरशिपची लाईव्ह घेता येईल मला मग, तुम्ही जर मेंबरशिप जॉईन करसान सगळे तर. मी लाईव्हवर नवीन आहे. बरं बरं, लाईव्हवर नवीन आहात. कुठून आहात आपण? नमस्कार तुम्हाला पण. नमस्कार ताई, नमस्कार. मी अहिल्यानगरकर. बरं बरं, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती माझ्या. जय भीम.
मी पण व्हिडिओ बनवत आहे. हो का ताई? जय भीम, नमो बुद्धाय. वहिनी, तुम्ही कशा आहेत? मी मस्त आहे. आपण कशा आहात दादा? झाले का जेवण तुमचे? जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. कैसे हो आप? हम अच्छे हैं, आप कैसे हो? लाईक डन केले ताई आहे ताई, धन्यवाद. सगळे लाईक डन करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. गणेश आहे मी ताई. बरं बरं गणेश दादा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक डन बदमाशो बदमाश, धन्यवाद. 14 नंबर लाईक डन, धन्यवाद ताई. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक डन संगीता, धन्यवाद. बदमाश हो का बदमाश असं का बोलतात? सगळे लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा नवीन असतील ते. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का? हो, तुमचे झाले का जेवण? माझे झाले जेवण आताच. ताई, मला पण सपोर्ट करा. बरं, व्हिडिओला कमेंट टाका, सबस्क्राईब करा माझ्या पण चॅनलला. मी रिटर्न करेल तुमच्या चॅनलला. बोटलं. अच्छा हुआ, भगवान के दुआ से अच्छा हुआ. हां का? आज पण नाही घातली तुम्ही जादूची वस्तू. जादूची वस्तू नसते घालत मी. जादू टोनेवाली दिसते का तुम्हाला? अच्छा हुआ, अच्छा हुआ. कुठून आहे ताई? मी नाशिकहून आहे. आपण कुठून आहात सगळे?
तुझा पोरगा साहेब हाय माझ्या साहेबाच्या गाडीला. खूप छान गाणं, सुंदर वहिनी. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. जय महाकाल बोला. तुम्हाला नाही म्हणत आहे हो मॅडम मी जादूगर. तुम्ही म्हणताय लाईव्ह वरती माझ्या का जादूची वस्तू नाही घातली, बाकीचे म्हणतील का जादू टोना करते बाई. जय भीम. एक MS Waghmare. मी पण देऊ का मेंबरशिप? हो चालेल, मेंबरशिप करा लाईव्हसाठी. बोला मैं अच्छा, हम भी है भगवान के दुआ से. बरोबर. अच्छा, सुपर चैट कर लेना आप कोई. हाय हाय, हॅलो सर्वांना. केस समोर घ्या ना पुढे. आपल्या लोकांना कुठे जादूवर भरोसा आहे? आपल्या लोकांना नाही आहे, ते पण खरं आहे.
यार, सलोनी, मुझे मम्मा ने फोन दिया यार, तू जज करेगी, तू रहने दे यार।
तुझा पोरगा ड्रायव्हर हाय माझ्या साहेबाच्या गाडीला. मस्त मस्त, धन्यवाद धन्यवाद.
जब पापा को हार्ट अटैक आया था, मम्मा घर पे अकेली थी। उन्होंने बहुत बार मुझे फ़ोन लगाया पर मैंने फ़ोन उठाया नहीं। कॉमन प्लेस पे वीडियो लगा था दोस्तों के साथ।
नमस्कार नमस्कार, हॅलो.
बोर कर रहा हूँ ना, तू छोड़ ना यार सलोनी ये सब ना।
बोलो, सबके सो.
आगे बोलो।
आगे मम्मा को सब अकेले करना पड़ा यार। एम्बुलेंस, हॉस्पिटल।
मॅडम, तुमचा नंबर देता? नंबर नसते देत मी कोणालाच.
मेरे मन में साल यार कि काश मैं फोन था तो उठा लेता यार।
वय किती आहे तुमचं?
हॉस्पिटल थे पापा
किती असणार? जय शिवराय. नाशिकमध्ये पाऊस आहे का? नाही आहे, पाऊसच नाही आहे नाशिकमध्ये, अजिबात पाऊस नाही.
क्योंकि इमरजेंसी
आज का लवकर लाईव्ह घेतली तुम्ही? हो, आज लवकरच लाईव्ह घेतली.
शिट।
सांगा की शुभ दुपार, शुभ दुपार.
बात किसी के साथ शेयर
जय श्रीराम तुम्हाला. क्या हो रहा है?
मुझे पता था ये
इस टाइम कुछ नहीं हो रहा है.
ट्रू स्टोरी है।
वहिनी, शिक्षण काय झालेले आहे तुमचं? सातवी झालेली आहे शिक्षण, म्हणून इंग्लिश येत नाही. मराठीतच कमेंट टाका सगळे. आज बडा जल्दी आ गई लाईव्ह. हो, जल्दी आ गई लाईव्ह. हाय. सगळे लाईक डन करा लाईव्हला आणि मेंबरशिप जॉईन करा. खूप हुशार आहे भाऊ, मस्त. नंबर मागत आहे, माझा नंबर द्या भाऊला. द्या तुमचा नंबर, टाका त्याच्यावरती. भाऊला नंबर मागतोय तो. तुमचे वय 23 आहे. हो का? कुठून बोलतात? नाशिक. टेन्शन नको घ्या, मी पण आठवण शिकले. थांब एक मिनिट. कोण आहे वा? आओ. कशाला नगरात? आणा ना मग. आणलं का? आणायचं. लय मोठे, लय मोठे नको आणू, एखादंच आणा.
लय मोठे आहेत.
लय मोठे कशाला?